आपणा सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर असलेले माझे गुरुवर्य आदरणीय आबासाहेब अमृतकार, त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या सौभाग्यवती आणि गुरुमाता, व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवर आणि व्यासपीठासमोर बसलेले सुद्धा सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, माता भगिनी, माझे सहकारी, आज एका अत्यंत आनंदाच्या प्रसंगी आपण इथे एकत्रित आलेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेले आदरणीय मुरलीधर रामकृष्ण उपाख्य आबासाहेब अमृतकार यांच्या या गौरव सोहळ्यानिमित्त प्रास्ताविक करताना मला अतिशय आनंद होतो आहे. पुराणामध्ये देवशिल्पी विश्वकर्मा यांचा उल्लेख येतो. हा विश्वकर्मा नवीन सृष्टी निर्माण करतो, सुंदर असं जग निर्माण करतो. मी सरांच्या बाबतीत असं म्हणेन की हजारो विद्यार्थ्यांच्या आयुष्याला आकार देणारा हा देवशिल्पी आहे, हा विश्वकर्मा आहे. अनेक विद्यार्थ्यांचं जीवन त्यांनी घडवलेलं आहे आणि म्हणूनच अशा या गुरुवर्यांचा गौरव व्हावा ही अनेक विद्यार्थ्यांच्या मनातली इच्छा होती, ती आज साकार होते आहे. त्यांचे अनेक विद्यार्थी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, या कार्यक्रमासाठी खास आवर्जून आलेले आहेत. मित्र हो, या कार्यक्रमासाठी एक समिती नेमण्यात आलेली होती गौरव सोहळ्याचं कार्य करण्यासाठी, परंतु मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की या गौरव सोहळ्याच्या समितीमध्ये जे जे लोक होते माझ्यासहित, या सगळ्यांना असं वाटत होतं की हा आपला कार्यक्रम आहे आणि म्हणून प्रत्येकजण मनापासून काम करत होता. कोणावरतीही वा आपल्याला हे काम सांगितलं गेलेलं आहे, हे काम लादलं गेलं आहे असं कोणालाच वाटलं नाही. ही आबासाहेबांची पुण्याई आहे. फक्त शब्द टाकायचा अवकाश की प्रत्येकजण सहकार्याला तयार होत होता.
आणि हा सत्कार व्हावा असं सगळ्या विद्यार्थ्यांची इच्छा होती. आमच्यासहित सगळे जे विद्यार्थी आणि शिक्षक आहेत ज्यांनी त्यांच्यासोबत काम केलं अशी सगळ्यांची इच्छा होती. आणि दुसऱ्या शब्दात सांगायचं तर इतकं सुंदर यांचं जीवन आहे, कर्तृत्वाचा सुगंध आहे की त्यांचा गौरव व्हावा ही तो श्रींची इच्छा असंही म्हणता येईल आपल्याला. पण मित्र हो, हा सोहळा आज साकार होतो आहे तो आणखी एका व्यक्तीच्या इच्छेमुळे. ते व्यक्तीचं नाव मला सुद्धा या ठिकाणी सांगायला आनंद होतो की सरांच्या सूनबाई प्रफुल्लता अमृतकार, त्यांची अतिशय तीव्र इच्छा होती की आपल्या या सरांचा सत्कार व्हावा. आदर्श मुलगा असावा असं आपण म्हणतो, आदर्श मुलगी असावी असं आपण म्हणतो, पण इथं ही आदर्श सून आहे. आज दिवस असे आहेत की ज्यावेळी घरातल्या वयोवृद्ध व्यक्तींना डस्टबिन म्हटलं जातं, अशा परिस्थितीमध्ये सरांच्या सूनबाईंची इच्छा अशी होती की सरांचा सत्कार व्हावा. खरोखर धन्य आहे. आणि मग फक्त त्यांच्या शब्दाचा अवकाश होता की आपल्याला असं असं करायचं आहे. आमच्या मनामध्ये तर इच्छा होतीच आणि मग आम्ही सगळे कामाला लागलो, सगळ्यांनी सहकार्य केलं आणि त्यातून हा आजचा सोहळा साकार होतो आहे. अर्थात सरांचे दोन्ही चिरंजीव, त्यांची कन्या या सगळ्यांचंच सहकार्य या सोहळ्यासाठी लाभलेलं आहे. असं म्हटलं जातं, कविवर्य विंदा करंदीकर असं म्हणतात, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, एक दिवस घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. तसं हा देणारा इथं बसलेला आहे आमच्या गुरूंच्या रूपानं. तो आयुष्यभर देत आला. शिक्षक होते त्यावेळेला देत गेले, निवृत्त झाले तेव्हाही त्यांनी आपलं जे कर्तव्य होतं ते कुठं थांबवलं नाही. आजपर्यंत ते अखंड अविरत असं सुरू आहे. काय दिलं त्याने? पैसा दिला, धनदौलत दिली, यापैकी काहीच दिलं नाही. पण त्यांनी अशी संपदा दिली की जी अत्यंत दुर्मिळ आहे. त्यांनी दिला ज्ञानाचा वसा आणि वारसा, ज्ञानाचा प्रकाश, संस्काराची शिदोरी की जी आज हजारो विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनामध्ये मार्गदर्शन करते आहे.
हा देणारा एवढं देत राहिला की आमची ओंजळ तशी अपुरी पडत होती, पण आमच्या पात्रतेप्रमाणे आम्ही घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा हा वसा वारसा चालवण्याचा प्रयत्न आमच्या परीने आम्ही करतो आहोत. मित्र, आपण सगळे चित्रपट पाहत असतो. या चित्रपटामध्ये एखादा हिरो असतो, तो हिरो पडद्यावरती काम करतो, त्याची भूमिका वठवतो, पण तिथं तो एकदा चित्रपट संपला की ती भूमिका संपली, त्या हिरोचं काम संपलं. पण आबासाहेब अमृतकार सरांसारखी माणसं म्हणजे रिअल लाईफ हिरो. पडद्यावरच्या हिरोला फक्त ती भूमिका वठवायची असते, पण या प्रत्यक्षातल्या हिरोला आयुष्यामधल्या अनेक संकटांना, अडीअडचणींना तोंड द्यायचं असतं आणि ते करत असताना आपलं कर्तव्य पार पाडायचं असतं. अशीच माणसं समाजाला प्रगतीपथावर नेतात, आपल्या विद्यार्थ्यांचं आयुष्य समृद्ध करतात. त्यातले हे सर, ज्या आपण असं म्हणतो की ज्या पायांना वंदन करावं असे पाय आज दुर्मिळ होत आहेत. आज समाजामध्ये पैशाने श्रीमंत असलेले व्यक्ती खूप आहेत, करोडोपती आहेत, राजकारणी नेते आहेत ज्यांच्याजवळ अमापाशी संपत्ती आहे. पण समजा आपण अशी कल्पना जर केली की एखादा करोडपती आणि आमचे सर शेजारी शेजारी उभे आहेत, तर ज्यांच्या चरणांना आदराने वंदन करावं असे पाय आमचे सरांचे आहेत. करोडपती किंवा उद्योगपती त्यांना समाजामध्ये फार तर मान्यता असेल, पण जे विद्यार्थ्यांच्या हृदयामध्ये राज्य करतात असे शिक्षक फार कमी अभावाने आढळतात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चांगलं शिक्षक लाभणं ही खरोखर भाग्याची गोष्ट असते आणि सुदैवाने आम्हाला असे गुरु सरांच्या रूपानं लाभले. आणखी एका दृष्टीनं मी भाग्यवान आहे की मी सरांचा शाळेमध्ये विद्यार्थी तर होतोच, परंतु त्यांचा सहकारी सुद्धा होतो आणि म्हणून शिक्षक म्हणून मी जे काही काम केलं ते शिक्षक म्हणून मला घडवण्यामध्ये सरांचा मोठा वाटा आहे. फक्त मीच असं नव्हे तर माझ्यासारखे अनेक विद्यार्थी, अनेक शिक्षक सरांनी घडवले.
मग त्याच्यामध्ये या ठिकाणी अनेक जण उपस्थित आहेत. शिंपी सर आहेत, आमचे उद्धवराव माळी सर आहेत, बाकी बरीच मंडळी आहे. सरांचा विद्यार्थी आहे डॉक्टर मंगेश पाटे यांच्यासारखे. आज सरांसाठी खास मुंबईहून आलेला त्यांचा विद्यार्थी की जो असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस होता, तो पठाण, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अशी मान्यवरांची मांदियाळी, विद्यार्थ्यांची मांदियाळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्यांची मांदियाळी, आप्तेष्टांची मांदियाळी या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा गौरव सोहळा आहे. आबासाहेबांनी आम्हाला एक त्रिसूत्री सांगितली होती, ती मी आपल्याला जाता जाता सांगतो. ती त्रिसूत्री अशी होती, त्यांनी 3L सांगितले. त्यातला पहिला L म्हणजे लस्ट फॉर नॉलेज, ज्ञानाची तृष्णा. दुसरा L सांगितला तो म्हणजे लव्ह फॉर चिल्ड्रन, विद्यार्थ्यांप्रती असलेलं आपलं प्रेम. आणि त्यांनी सांगितलेला तिसरा L अतिशय महत्त्वाचा, लायकिंग फॉर प्रोफेशन, म्हणजे आपण ज्या पेशामध्ये, ज्या व्यवसायात काम करतो त्यावरती प्रेम करणं आज असं अभावाने आढळतं आहे. म्हणून जे जे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आहेत, शिक्षक म्हणून नव्याने येत आहेत, त्यांनी हे 3L अवश्य लक्षात ठेवावेत की जे सरांनी आम्हाला सांगितलं आणि सर्वांना सांगितलेलं आहे. तर अशा या आपल्या वाणीतून कायम विद्यार्थ्यांना ज्ञानरूपी अमृत देणाऱ्या आदरणीय अमृतकार सरांचा, माझ्या गुरूंचा गौरव सोहळा या ठिकाणी आता आज संपन्न होतो आहे. आमच्या गौरव समितीच्या सगळ्याच सदस्यांचं खूप सहकार्य यासाठी लाभलं आणि त्यासाठी मी त्यांचे आभारही या ठिकाणी व्यक्त करतो. आणि गौरव समितीच्या वतीने या ठिकाणी मला जे प्रास्ताविक करण्याची संधी दिली त्यासाठी त्यांना धन्यवाद देतो आणि माझं हे मनोगत संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.